लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वर्धमनेरी, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथील एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे त्या काळामध्ये दर्शन घेतलेले आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
विठ्ठल नारायणराव बोडखे,
हो हो हो. मूळचे राहणारे?
वर्धमनेरी.
असं असं, बरं बरं. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संपूर्ण अनुभव तुम्ही लहानुजी स्वानुभवला सांगा.
आम्ही लहान होतो त्यावेळेला, म्हणजे जवळजवळ 10वीमध्ये असताना लहानुजी महाराजाकडे आम्ही जाण्याचं ठरवलं.
बरोबर. हो. बर.
जवळजवळ 5-6 लोक जात होतो.
हो हो.
5-6 लोक जात असताना आम्ही 5 सोमवारला जायचं ठरवलं होतं.
बर.
आता हे काय झालं की आपल्या इकडलं त्यावेळेला गाड्या वगैरे नव्हत्या, त्याच्यामुळं सायकल नाही आहे, शिरपूर रोडला वगैरे आम्ही ते मग जात होतो.
हं, हं,
उन्हाळ्याची वेळ होती.
बर.
तर जात असताना जवळजवळ आम्ही 4 सोमवारला गेलो.
हं.
4 सोमवारला महाराजापर्यंत पोहोचलो, बरोबर, हा, निर्विघ्नपणे.
बरोबर. निर्विघ्नपणे. बर.
आणि 5व्या सोमवारला काय झालं का, येताना मनामध्ये असा थोडासा कलुषित भावना तयार झाली का आपण बा ते 25 पैशाचे चिरंजीव दान नेतो, पण बाबा आपल्या याला हातही लावत नाही.
हं, हं, हं. हो. असं असं.
हो, बाबा काही घेत मनात झाली, मनात तयार झाली.
अशी भावना तुमच्या याच्यात झाली तयार मनात, का काही फायदा नाही बा.
तर बा हे बाबा आपलं घेत नाही आणि बाकीचे प्रसाद घेतात बा, आपलं घेत नाही.
हो हो.
तर बा आपण पुढच्या सोमवारला काही येणार नाही असं रस्त्याने आम्ही गोष्टी करत आलो.
चौथ्याच सोमवारी का?
5व्या म्हणजे चौथ्याला झालं हे असं, 5 नाही यायचं बा.
पाचव्या सोमवारी? हो हो हो. पाचव्यासाठी नाही यायचं बा आता. बरं.
मग काय झालं काय, त्या सोमवारला
हं.
हे बाकीचे गेले निघून.
हं.
हे म्हणे चाल म्हणे. आणि माझ्याकडे कोणीच नव्हतं, स्वयंपाक वगैरे केला नव्हता मी, काहीच नाही.
हं. असं का? हो.
आणि मग हे ज्या वेळेला तिथे गेले,
हं.
हे पोचले का नाही पोचले काय माहीत, परंतु मला असं एका मनात स्मृती झाली का आपण किती ह्या हो का, कदाचित आपला प्रसाद आज घेऊ शकते.
हं. हो. पाचवा सोमवार आहे बा.
पाचवा सोमवार आहे, आपण 5 सोमवार कबूल केले होते.
बाबाजी आपली परीक्षा पाहून राहिले असं.
हो, कदाचित आपली परीक्षा घेते का बाबा.
हो. हो, हो.
आणि आपली इच्छा तेच होती की बाबांनी प्रसाद घ्यावा.
हो.
तर मग पाचव्या सोमवारी मी आपलं घाई गडबडीनं आपलं तयारी केली.
हं.
तसाच मी त्या सायकलनं मग ज्या पद्धतीनं जमन त्या त्या पद्धतीनं आपलं त्या ठिकाणी पोचलो.
हं. हो.
पोचलो तर त्या ठिकाणी काय प्रकार घडला होता की बाबाचे जेवणाचे ताटं वाढलेले होते
बरं.
आणि त्यांनी ते फाटक्या वगैरे सगळं बंद केलं होतं. म्हणजे जुनं जे बसण्याचं ठिकाण दाखवलं आहे की नाही, तिथली गोष्ट आहे ती.
हो, हो. बरं.
पूर्ण लोक मग त्या बांबू आडवे लावले होते, त्या बांबूजवळ उभे होते.
हं, हं. हं.
आणि मी गेलो दर्शनाला, तर तो काय म्हणतो, फाटकीजवळ उभा असते तो मनुष्य, म्हणे बाबा आता दर्शन घेऊ नको, आता बाबा जेवण करणार आहे.
हं. हो. हो.
म्हटलं बाबा मला फक्त 2 मिनिट दर्शन घेऊ द्या, बस झालं, मी तिथं काही थांबत नाही म्हटलं.
हं.
नाही म्हणे दर्शन नाही घ्यायचं आता बाबांचं जेवण.
हं, हं.
म्हटलं बाबा नंतर आराम करतील, हे करतील, तर मला दर्शन घेऊ द्या म्हटलं.
हो, हो.
नाही म्हणे. मग काय झालं की मी आपलं फाटकी अशी दाखवली, बाबा बसलेलेच होते, बाबा पाहून राहिले होते.
पाहून राहिले.
फाटकी दाखवली तर तो बुवा काही म्हणजे मी लहान असल्यामुळं मला काही असं काही त्यांनी अडवलं नाही आणि काहीच नाही.
हो. अडवलं नाही. हं.
बाबाही होते तिथं. मग गेलो मी बाबाजवळ. बाबाजवळ गेल्यानंतर बसलो तिथे.
हं.
तिथे बसलो तर बसल्यानंतर तो जो बाजूचा व्यक्ती असते पुजारी, तर तो प्रसाद आपला उचलून राहिला.
सेवेकरी. हो.
माझा चाराण्याचाच प्रसाद नेला होता, 25 पैशाचा चिरंजीताने.
हो, हो.
बाबांनी त्याला काय खून केली काय माहीत, त्यांना तो बाजून होऊन गेला.
असं का?
तर जवळजवळ बाबांनी बऱ्याच वेळपर्यंत त्या प्रसादावर बोलणं केलं.
हां.
म्हणजे असं बोलणं केलं की जे आदल्या सोमवारी जे माझी बोलणं झालं होतं माझं रस्त्यानं आमच्या पोरापोरायचं, हे सगळं त्यांनी तिथं धुलं.
<laughs> हो. <laughs> हो.
त्याच्यामुळं अंगा म्हणजे घाबरलो मी.
हां.
म्हटलं बाबा हो बाबांनी कसं काय ओळखलं बा हे, आणि आपला प्रसादही घेतला, म्हणजे कसं काय ओळखलं.
स्वगत ते बोलले पूर्ण. हां. हो, हो.
म्हणजे तिथं पुढं बसतानाच असं वाटे का म्हटलं भयानक परिस्थिती झाली, बाबांनी कसं ओळखलं हे.
हो. हां.
मग हे पूर्ण म्हटलं आपलं बोललेलं म्हटलं बिलकुल म्हणजे तिथं ओळखलं.
पूर्ण ओळखलं बा. हो. आपल्या मनात जे तुमच्या मनात नकारात्मक भावना आली होती का नाही?
नकारात्मक भावना, परंतु ते पूर्ण त्यांनी ओळखल्यानंतर मग काय झालं का ते अशी अशी डब्बी होती त्यांच्याजवळ, ती डब्बी अशी सरकली माझ्याकडे.
हो. पूर्ण ओळखलं. हो. बरं.
माझ्याकडे आली, मी आपले उचलली ठेवून दिली तिथे.
हो.
तर तो काय म्हणे, बाबाचा प्रसाद होय म्हणे हा, आणि बाबू खाऊन घे म्हणे.
हो.
म्हटलं बा मी खात नसतो.
हां. हो.
त्याच्यात तो काहीतरी तंबाखू वगैरे होता, मी काही खात नसतो म्हटलं.
हो. हो.
मग अधिक इच्छा झाली का म्हटलं हे प्रसाद होय म्हणते, आपण घेतला पाहिजे.
हो. घेतला पाहिजे बा.
त्याच्यानंतर मी 3-4 वेळा खाल्ला, 3-4 वेळा खाल्ला, पण मला ते काच्याच सारखं लागे नाही.
बरं. कायच्यासारखं झालं.
हो.
बरं बरं.
मग काय झालं का, असं वाटत होतं का आपण काय खाल्लं बा हेही समजत नव्हतं.
हं.
आणि मग त्याच्या पुढचं मला काही माहीत नाही, कारण का त्यांनी काळी उचलली होती डब्बी.
माहीत. हो हो हो.
ज्यावेळेला मी
अंदाजे किती वय असेल जी तुमचं तेव्हा?
त्यावेळेला 17-18 वर्षाचा
असं असं त्या वयाचं.
10वीत होतो.
तेव्हापासून तुमच्या वाऱ्याच सुरू झाल्या मग?
हो, वाऱ्याही सुरू झाल्या.
हां.
आणि मग तो काय झालं का, अर्धा तास तर जवळजवळ असं म्हणा पूर्ण पब्लिक उभी राहिली.
हं. हो.
आणि ते काय बोलले हे मलाही माहीत नाही.
हो.
नंतर मला आवाज दिला त्यांनी,
अच्छा.
आवाज दिला तर मग ते प्रसाद त्यांनी दिला बा, तो प्रसाद घेतला मी
घेतला. हो हो.
महाराजांचा प्रसाद वगैरे घेतल्यानंतर मग म्हटलं आता आपण आंघोळी नाही केली, आपण तसंच आलो काही गडबडीनं.
हो. हो. बरोबर आहे. हो.
मस्त त्या प्रसाद वगैरे घेऊन मग त्या धामतरीमध्ये गेलो, तिथं थोडी आंघोळी केली आणि नंतर मग धामतरीला जाऊन तो प्रसाद खाल्ला.
हो. हो. बरं. हो.
इतके लोक त्या प्रसादासाठी माझ्या मागं लागले होते का बऱ्याच दूरपर्यंत आले, आम्हाला थोडा थोडा द्या प्रसाद, थोडासा तरी द्या.
बापरे! द्या बा. हो. हो.
वाटत वाटत गेलो, वाटत वाटत गेलो, राहिलेला मग मी खाल्ला तिथे.
असं असं. खाल्ला असं झालं.
हो. परंतु त्या दिवशीची अवस्था थोडीशी वेगळी होती माझी, म्हणजे मला बेभान होतो मी त्यावेळेला.
वेगळी होती. हं.
त्या प्रसादानं इतकं बेभान झालो मी की रात्र झाली मला घरी यायला,
हो काय?
रात्र झाली.
तुमच्यावर तो साक्षात्कारच घडवला बाबाजी.
आणि मला म्हणजे अनेक लोकांनी असे म्हटलं आहे की तुम्ही याला बा त्या एका महान संताचे आशीर्वाद आहे असं मला सांगितलं गेलं आहे बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आपण.
हो. असं काय?
पण आणि तेच आहे, माझा ॲक्सिडेंट झाला होता.
अच्छा, सांगा ना.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी दवाखान्यामध्ये, डॉक्टर बेलसरेच्या दवाखान्यामध्ये माझ्या पायाचं ऑपरेशन होतं.
हं.
ऑपरेशन असल्याकारणानं मग तिथे सुंगीचं औषध वगैरे दिलं.
हो.
मग नंतर ते सुंगी ज्या वेळेला उतरायला लागली
हं.
त्याही वेळेला मग म्हणजे सुंगी उतरल्यानंतर मला थोडासा त्रासही झाला असेल कदाचित, पण मी तिथल्या त्या भिंती आहे ना अशा चापलत होतो असा, कारण का तो त्यावेळचा प्रसंग 25 वर्षाच्या 30 वर्षाच्या अगोदरचा प्रसंग.
हं. हो का? दा
तिथं त्या दिवशी मला डॉक्टर बेलसरेच्या दवाखान्यामध्ये पूर्ण जसं काय फिल्म पाहून राहिलो, महाराज पुढं बसलेले आहे, मी तिथं बसलेलो आहे.
हां.
हे नवीन बांधकाम काहीच नव्हतं, जवळजवळ हे 25-30 वर्षानंतरचा ॲक्सिडेंट होता माझा तो.
आणि ते सगळं चित्र.
आणि त्या ठिकाणी मग आमची मावशी वगैरे होती.
हो.
मावशी म्हणे काय झालं रे बा याले, काय झालं या कोणाचा भीतीचा पण.
हां, हां. हो.
म्हटलं आई, म्हटलं मी इथं लहानुजी महाराजाच्या मंदिरात आहो आणि इतक्या भीती कशा चोपड्या आहे.
हां.
नाही रे म्हणे, आपण बेलसरेच्या दवाखान्यात आहोत.
हां.
म्हणजे तो झालेला पूर्ण प्रसंग मला 25 ते 30 वर्षानंतर मग
बाबाजींनी दर्शन घडवलं.
माझे दर्शन झालं.
तुम्हाला ते माहीतच नाही पडू दिलं आणि ज्या काही वेदना आहे तुम्हाला होत होत्या त्या वेदना समजूच नाही दिल्या.
हां हां हो हो. नाही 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 नाही, बस ते पाहण्यातच मग आमचं दोघांचंच चाललं मग ते बऱ्याच वेळपर्यंत.
हां, बरोबर. बाबाजींनी तुम्हाला गुंतवून ठेवलं.
दिवसही निघाला तरी मग ते भीतीच्या वेळेलाच आपल्याला लागलं.
<laughs>
हिला म्हटलं का काय याला काय झालं बा.
हां. हो, गुंतवून ठेवलं बाबाजी.
त्याच्यानंतर मी ज्या वेळेला इथं घरी आलो तरी घरी मला बऱ्याच वेळा त्यांचं दर्शन झालं बिमार असताना.
हो. असं काय. हो.
महाराजांची म्हणजे महाराजावर श्रद्धा आहेच आपली.
हो, बरोबर.
महाराज खरोखरच आशीर्वाद आहे माझ्यावर महाराजांचा.
आणि तुम्ही कोणत्या पेशामध्ये होतात? नोकरीवर वगैरे होते का?
मी इथे या आश्रममध्ये शिक्षक होतो.
वर्धमान आश्रमच्या शाळेतच होते का?
भानदास महाराज आश्रममध्ये.
असं काय. कधी झाले? आता काय वय आहे तुमचं?
आता तर 73 आहे.
73 वर्ष वय आहे.
तर जवळजवळ 78ला लागलो होतो मी. 2009ला रिटायर झालो मी.
अच्छा.
इथं वर्धमान.
गाव तुमचं वर्धमानेरीच प्रॉपर?
प्रॉपर.
अच्छा, बरोबर. तर आता तुम्ही कितीदा जात असता टाकरखेडला?
आता जातो ना, बऱ्याच वेळा जातो.
असं काय.
सगळ्या कार्यक्रमालाही जातो. आणि मध्यंतरी माझी इच्छा झाली की मी आपला तिथे महाराजाचं दर्शन घ्यायला गेल्याशिवाय राहत.
हो. हो हो, बरोबर आहे. तर दाजी, तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातले अनुभव सांगितले, तुम्हाला जे काही स्मरणात आहे ते सगळे सांगितले.
आणि त्याही वेळेला त्यांनी त्या बोलता बोलता महाराजांनी म्हटलं होतं का तुझ्या गावातच आहे रे हे सुद्धा, म्हणजे जवळजवळ 1980ला आमचे महाराज आले ना, हां, तुझ्या गावातच आहे रे म्हणे, असं ते बोलत होते.
असं असं. हो काय. हो. असं काय. आधी बोलले ते.
हां
अच्छा, बरोबर आहे. त्यांनी निर्देश केला.
हा,
आणि आता जे तुमच्या गावामध्ये संत भानदास महाराज आहे, तो बाबाजीचाच प्रसाद आहे की नाही त्यांना?
भानदास महाराज आहे. हो, बाबाजी प्रसाद आहे.
हां.
आणि त्याही वेळेला त्यांनी तशी ती कल्पना दिली होती आपल्याला, तुझ्याच गावात आहे म्हणून.
हो, बरोबर आहे, दिली असेल. तर आज तुम्ही दाजी जे काही श्री संत लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले तुमच्या जीवन प्रवासातले, आणखी आता एक अलीकडे मी लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनाच असं एक आव्हान करत असतो गुरुजी, की लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत बांधकाम संस्थांना हाती घेतला आहे टाकरखेड्याला.
हां.
तर याआधी ज्या पद्धतीने आपण गोसेवा, गुरुदक्षिणा, अन्नदान या योजनांना सगळ्या लहानू भक्तांनी चांगल्या प्रतीचं सहकार्य केलं, आणि यशस्वी ठरवल्यात ह्या योजना, अजूनही सुरूच आहे. त्याच पद्धतीनं लहानू प्रसादालयाकरता सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण अर्पण केली पाहिजे, असं या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना मी आव्हान करतो. आणि तुम्ही जे काही लहानुजी बाबाचे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.